तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पद्धतीनं मेंढी पालन, शेळीपालन करणारे, 30 ते 40 वर्षापासून मेंढी पालन करून आपला उदरनिर्वाह भागवणारे आजोबांना आपण आज भेटणार आहोत.
करतो 12 वर्षाचा होतो तेव्हापासून.
राम राम काका, किती वर्षापासून व्यवसाय करता तुम्ही हा?
12 वर्षाचा होतो तेव्हापासून.
12 वर्षाचे होतं तेव्हापासून करतात. आता वय किती तुमचं?
हो, आता 70-72 असेल.
70-72 वय आहे. म्हणजे तुम्हाला 60 वर्ष झाला हा मेंढी पालनाचा व्यवसाय करताय तुम्ही.
हो,
आता किती जनावर आहेत तुमच्याकडे सगळे?
हे काय बघा ना एवढे हे
हे दिसायला तर भरपूर दिसायलेत, पण क्वांटिटी सांगितली तर समजेल आम्हाला किंवा आपल्या प्रेक्षक बांधवांना समजेल तुम्ही सांगितलं तर आकड्यामध्ये.
दोन 200 असते ना, 200. हो
200 ते 250 जनावरं घेऊन तुम्ही फिरताय.
हो, ते काय चौघ जण आहेत आम्ही.
किती जण फिरताय तुम्ही एवढे जनावर घेऊन? चौघ जण. काय तुमचं नातं काय तुमचं काका त्यांच्यासोबत? वडील आहेत का? वडील आहेत. शेळ्या किती एकूण सांगता येतील का? शेळ्या 50 आणि 150 मेंढ्या. एवढा कळप शेळ्यांचा मेंढ्यांचा घेऊन फिरणारे वडील आणि मुलगा पाहू शकता शेतकरी मित्रांनो. या भांडवलाचं त्यांच्याकडून आपण जर गणित करून घेतलं तर तुम्हीच सांगा की एक रस्त्यानं फिरणारा व्यक्ती सुद्धा किती रुपये घेऊन फिरू शकतो. काका, याचं भांडवल सरासरी काढलं तर किती रुपये होतील एवढ्या जनावरांचे तुमच्या? सरासरी प्रत्येक जनावराची किंमत 15-20 हजाराच्या पुढची आहे शेळीची. जर शेतकरी बांधवांचे एकाखाली एक 15,000 रुपये जरी पकडले तर 200 जनावरांचे 30 लाख रुपये व्हायलेत. 30 लाख रुपये रस्त्यानं घेऊन फिरणारी जोडी आपल्या समोर आहे आणि अगदी साध्या पद्धतीनं हसत हसत काम करणारे भाऊ भाऊ सुद्धा तेवढ्याच जोमात काम करत आहेत. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. याचा बांधा आणि अतिशय सुंदर जनावर आहे हे. कुठली जाते ह्याला सांगताल का तुम्हाला भैया?
हे विजापुरीत म्हणूनच आहे.
विजापुरी जाते काही? सर्व संसार सोबत घेऊन फिरणारं मंडळ आपल्या समोर आहे. प्रत्येक शेळीची क्वालिटी जर पाहिली मित्रांनो तर अगदी 2 ते 3 पिले देणाऱ्या शेळ्या आहेत. 10 शेळ्याचं उत्पन्न सुद्धा शेतकरी बांधवांना अतिशय सुंदर प्रकारे भेटतंय. आणि एवढं मोठं भांडवल घेऊन फिरणारी मंडळी नक्कीच 30 लाखाच्या पुढचं सुद्धा हे भांडवल होऊ शकेल किंवा बजेट होऊ शकेल.